जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या तुम्ही आदिवासी विकास विभागाची परीक्षा देणार असाल, समाज कल्याण विभागाची परीक्षा देणार असाल किंवा मग ICDS संदर्भात जी काही परीक्षा किंवा मग टेट परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही परीक्षा आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला जे काही मराठी विषय आहे तर तो मराठी विषयासंदर्भात प्रश्न विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जे सध्या बघा PYQ आहे तर ते PYQ सध्या बघणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील 10 ते 12 व्हिडिओमध्ये सध्या बघा मराठी संदर्भात PYQ असेल तर ते सध्या बघितले आहे. तर जेणेकरून तुम्हाला आगामी होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत तर त्या परीक्षेमध्ये नक्की ह्याचा फायदा होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न बघा दिसत आहे. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे तर खरमरीत, बरोबर, खरमरीत या शब्दाचा विरुद्ध शब्द शोधा अशा पद्धतीने इथं प्रश्न आहे. तर खरमरीतचा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे तर इथं बघा सनसनीत, खडबडीत, झणझणीत आणि गुडगुडीत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. त्यानंतर आपलं जे काही ही PDF तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपलं बघा टेलिग्राम चॅनल आहे तर ते टेलिग्राम चॅनल बघा हे तुम्ही जॉईन करू शकता. तर प्रश्न होता खरमरीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे तर इथं बघा जो काही गुडगुडीत असेल, गुडगुडीत, तर हा सध्या ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर खरमरीतचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे गुडगुडीत, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे स्क्रीनवर, त्याचे जेवण करून झाले, बरोबर, त्याचे जेवण करून झाले. तर इथं आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर प्रयोग इथं देण्यात आला आहे समापन कर्मणी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग का सकर्मक कर्तरी प्रयोग. तर ह्या ठिकाणी बघा हे जे सध्या स्टेटमेंट आहे त्याचे जेवण करून झाले, बरोबर. तर हा जो प्रयोग आहे तर हा प्रयोग सध्या कशाचं उदाहरण आहे तर समापन कर्मणी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. तर हे लक्षात ठेवा, समापन कर्मणी प्रयोग. मग प्रयोगाचे तुम्हाला या ठिकाणी बघा मुख्य जे काही 3 प्रकार आहे तर त्या 3 प्रकारावरती प्रश्न सध्या विचारले जातात. त्याच्यामध्ये कर्मणी प्रयोग असेल, बरोबर, कर्मणी प्रयोग, त्यानंतर कर्तरी प्रयोग, त्यानंतर मग भावे प्रयोग, बरोबर, भावे प्रयोग. त्यानंतर ह्यांचे जे काही उपप्रकार असेल तर त्या उपप्रकारावरती देखील प्रश्न तुम्हाला विचारला जातो. जसं की ह्या ठिकाणी बघा कर्मणी प्रयोगामध्ये जो काही समापन कर्मणी प्रयोग आहे तर हा प्रकार इथं विचारला गेलेला आहे. तर हे त्याचं जे इथं उदाहरण असेल तर त्याचे जेवण करून झाले, बरोबर, त्याचे जेवण करून झाले हे जे काही उदाहरण देण्यात आले तर हे समापन कर्मणीचं उदाहरण आहे. तर हे जे प्रयोग असेल तर हे सध्या तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. प्रयोगावरती तुम्हाला 1 ते 2 प्रश्न सध्या बघा इथं फिक्स जे असतात तर ते सध्या विचारले जातात, म्हणून प्रयोग तुमचे व्यवस्थित करून ठेवा. पुढचा प्रश्न असणार आहे प्रमाण लेखनानुसार अचूक जो काही शब्द असेल तर तो आपल्याला शोधायचा आहे. म्हणजे जो काही अचूक शब्द म्हणजेच काय तर शुद्ध शब्द आपण म्हणूया. शुद्ध शब्द जो असेल तर तो शुद्ध शब्द सध्या इथं शोधायचा आहे. तर पुण्यश्लोक हा जो शब्द आहे तर हा शब्द नेमका कशा पद्धतीने लिहिला जातात तर पुण्यश्लोक बघा ह्या ठिकाणी हा जो आहे तर हा चुकीचा शब्द आहे पुण्यश्लोक, बरोबर. तर पुण्यश्लोक या ठिकाणी बघा अशा पद्धतीने लिहिला जातो, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे याचं उत्तर असणार आहे. पुण्यश्लोक हे देखील चुकीचं आहे.
ऑप्शन क्रमांक 4 देखील चुकीचं आहे. आपलं ऑप्शन जे आहे तर ऑप्शन क्रमांक 2 पुण्य श्लोक, बरोबर, पुण्य श्लोक अशा पद्धतीने सध्या पुण्य श्लोक हा शब्द आहे तर हा सध्या लिहिला जातो, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील ओळीत अलंकार ओळखा. इथं अलंकारासंदर्भात प्रश्न देण्यात आलाय का जो काही अलंकार असेल तर तो अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर इथं बघा उदाहरण काय देण्यात आलंय तर शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले रजत नील ताम्रनील स्थिर पल जल पल सलील अशा पद्धतीने इथे उदाहरण सध्या देण्यात आलंय. शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले रजत नील ताम्रनील स्थिर पल जल पल सलील अशा पद्धतीने इथं देण्यात आले. तर इथं बघा दृष्टांत, श्लेष, अतिशयोक्ती आणि अनुप्रास अशा पद्धतीने इथं सध्या बघा अलंकार देण्यात आले. तर हे जे अलंकार असेल तर हा अलंकार कोणता असेल तर या ठिकाणी बघा अनुप्रास जो काही अलंकार आहे तर त्या अनुप्रास अलंकाराचं हे उदाहरण आहे. तर हे सध्या बघा PYQ आहे, तर अलंकार तुम्ही देखील व्यवस्थित करून ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. सावळाच रंग तुझा गोकुळीच्या कृष्णापरी या ओळीत अलंकार ओळखा, बरोबर. पुढचा प्रश्न देखील अलंकाराचा इथं देण्यात आला आहे. तर इथं सावळा रंग तुझा गोकुळीच्या कृष्णापरी अशा पद्धतीने इथं उदाहरण देण्यात आले. उपमा, अनन्वय, रूपक आणि यमक अशा पद्धतीने इथे बघा ऑप्शन देण्यात आले. तर यमक काय असतं तर यमक म्हणजे जे काही लास्टमध्ये बघा शब्द जो येतो सारखे शब्द असतात तर त्याला आपण इथं यमक म्हणत असतो, बरोबर. तर परंतु इथे सावळाच रंग तुझा गोकुळीच्या कृष्णापरी, तर इथं एक प्रकारे ह्या ठिकाणी जी काही उपमा असेल तर ती उपमा सध्या बघा इथं वापरलेली आहे. कृष्णापरी गोकुळीच्या जो काही रंग असेल सावळा रंग तर तो कृष्णापरी अशा पद्धतीने उपमा इथं वापरलेली आहे. म्हणून हा जो अलंकार असणार आहे तर तो उपमा अलंकाराचं हे उदाहरण असणार आहे. तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, दुष्काळात 13वा महिना या म्हणीचा अर्थ सांगा. दुष्काळात 13वा महिना या म्हणीचा अर्थ सांगा. तर आपल्याला माहिती आहे दुष्काळात 13वा महिना म्हणजेच काय तर आधीच्या संकटात अजून भर पडणे, बरोबर. म्हणजे एखादा संकट असेल आणि त्याच्यामध्ये अजून दुसरं संकट येणं म्हणजेच काय तर दुष्काळात 13वा महिना या म्हणीचा अर्थ आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे सध्या बघा या ठिकाणी उत्तर असणार आहे. अतिशय त्रास देणे हे नाही, पैशाचा बऱ्याच गोष्टी साध्य करणे हे देखील उत्तर नसणार आहे आणि हे देखील सध्या बघा 4 नंबरचं देखील उत्तर नसणार आहे. आपलं उत्तर काय असणार आहे तर ऑप्शन क्रमांक 1 नंबरचं हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, चालत्या गाडीला खीड. चालत्या गाडीला खीड अशा पद्धतीने बघा म्हण आहे तर त्या म्हणीचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर ह्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल उत्तर तर कमेंट देखील करू शकतात. तर ऑप्शन बघा, मूळचा स्वभाव बदलत नसतो, मूर्ख माणसाला चांगल्याची कदर नसते, सुरळीत चाललेल्या गोष्टीत अडथळा येणे, अत्यंत गरिबी असणे, बरोबर. तर आता ह्याचं ऑप्शन क्रमांक आपल्याला माहिती आहे, मूळचा स्वभाव बदलत नसतो चुकीचं आहे, मूर्ख माणसाला चांगल्याची कदर नसते हे देखील चुकीचं असणार आहे, सुरळीत चाललेल्या गोष्टीत अडथळा येणे, ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर असणार आहे. सुरळीत चाललेल्या गोष्टीत अडथळा येणे म्हणजेच काय, तर चालत्या गाडीला या ठिकाणी खीड, बरोबर. तर ह्या म्हणीचा सध्या अर्थ हा 3 नंबरचा ऑप्शनमध्ये सुरळीत चाललेल्या गोष्टीत एखादा अडथळा येणे हा सध्या असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे खंडाजगी म्हणजेच काय, बरोबर. आता इथं खंडाजगी म्हणजेच काय ह्याचा सध्या अर्थ इथं विचारण्यात आला आहे. तर प्रेमाचं भांडण, मैत्रीपूर्व संबंध, एकमेकीला खड्ड्याने मारणे, एकमेकाला खड्याने मारणे किंवा कडाक्याचे भांडण, बरोबर. तर आता खंडाजगी म्हणजेच काय, तर आपल्याला माहिती आहे की खंडाजगी म्हणजे कडाक्याचे भांडण होतं, बरोबर. तर ह्याचा अर्थ कडाक्याचे भांडण होतं म्हणजे जास्त ह्या ठिकाणी मोठं भांडण खंडाजगी. तर ह्याचं सध्या उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे वाक्प्रचाराचा या ठिकाणी बघा वाक्यात उपयोग करा. तर इथं वाक्प्रचार देण्यात आलाय हमरी तुमरीवर येणे, बरोबर. अशा पद्धतीने वाक्प्रचार आहे, तर तो आपल्याला वाक्यात या ठिकाणी उपयोग करून दाखवायचा आहे. तर इथं बघा हमरी तुमरीवर येणे, तर त्याचा वाक्यात कसा उपयोग होईल, तर इथं बघा विशाल आणि सूरज हमरी तुमरीवर येताच अमोल घटनास्थळावरून निघून गेला. तर ऑप्शन क्रमांक 2 हे सध्या योग्य असणार आहे. विशाल आणि सूरज हमरी तुमरीवर येताच अमोल घटनास्थळावरून निघून गेला, बरोबर. ऑप्शन क्रमांक 2 हे ह्याचं उत्तर असणार आहे. बाकीच्या ऑप्शनमध्ये बघा हमरी तुमरी एकत्र आल्याने त्याचे बळ वाढले, चुकीचं असणार आहे. तृप्ती बागेत हमरी तुमरी खेळत होती, हे देखील चुकीचं आहे. सचिन आणि आलोक यांची मैत्री हमरी तुमरी ह्या ठिकाणी बघा चुकीचं असणार आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणता शब्द आरंभ या शब्दाचा समानार्थी नाही. तर इथं बघा आता आपल्याला समानार्थी जो शब्द असेल तर तो इथं बघा नाही जो असेल तर तो सध्या ओळखायचा आहे, बरोबर. तर आरंभ, आरंभ म्हणजेच काय, तर आपल्याला माहिती आहे की सुरुवात देखील आरंभ होते, श्री गणेशा देखील आरंभ होतं आणि जो काही प्रारंभ असेल तर त्याचा अर्थ देखील इथं आरंभ होतो. परंतु विसावा जो असेल तर हा विसावा सध्या बघा याचा अर्थ आरंभ होत नाही, म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक 4 हे जे आहे तर हे सध्या बघा ऑप्शन 4 हे उत्तर असणार आहे, बरोबर. कारण आपल्याला इथं नाही ह्या पद्धतीने विचारलेला आहे, समानार्थी शब्द नाही. तर कधी पण प्रश्न पूर्ण वाचायचा शेवटपर्यंत. तर ह्याचं उत्तर असणार आहे 4, विसावा. पुढचा प्रश्न आपण बघूया, विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. आता इथं चुकीची जोडी आपल्याला ओळखायची विरुद्धार्थी शब्दाची. तर इथं बघा दांभिक प्रामाणिक, ऐच्छिक अव्यवहार्य, सुसंगत विसंगत, उपस्थित अनुपस्थित, बरोबर. तर ह्याचं आपल्याला जी काही शब्दाची चुकीची जोडी असेल तर ती ओळखायची आहे. ऐच्छिक आणि अव्यवहार्य हे जे काही आहे तर हे सध्या बघा चुकीचं आहे. ऐच्छिक अनैच्छिक पाहिजे, बरोबर. दांभिक प्रामाणिक हे बरोबर आहे, सुसंगत विसंगत हे देखील बरोबर आहे, उपस्थित अनुपस्थित हे देखील बरोबर आहे. मात्र ऐच्छिक आणि अव्यवहार्य हे सध्या चुकीचं आहे, म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक 2 हे सध्या बघा इथं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, अलंकारिक शब्द त्यांचे अर्थ योग्य जोड्या लावा. आता इथं जोड्या लावा संदर्भात प्रश्न सध्या बघा विचारण्यात आला आहे. तर याच्यामध्ये आता जोड्या लावत असताना आपल्याला 1 ते 2 शब्द तरी माहिती राहायला पाहिजे, बरोबर, जेणेकरून तुम्ही जे काही इथं ऑप्शन देण्यात आलं आहे एलिमिनेशन मेथडने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. तर इथं आता समजा अर्धचंद्र, बरोबर, अर्धचंद्र म्हणजेच काय तर काढून टाकणे. अर्धचंद्राचा अर्थ होतो काढून टाकणे, बरोबर. म्हणजे इथं पहिल्याचं उत्तर हे 3 होऊ शकतं. मग इथं ऑप्शन बघायचा 3 कुठं आहे पहिल्याचं, इथं नाही, हे नसणार, इथं 2 आहे, हे नसणार, इथं बघा 4 आहे, हे नसणार, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे. तर अर्धचंद्र ह्याचं आपल्याला माहिती या ठिकाणी बघा, जे काही शब्दाचा अर्थ असेल तर तो माहिती होता काढून टाकणे, म्हणून इथं आपण ऑप्शनने सध्या बघा उत्तर काढू शकतो. पुढचा आहे गडांतर. गडांतर म्हणजेच काय, भीतीदायक संकट, बरोबर, ऑप्शन क्रमांक 4 ह्याचं उत्तर असणार आहे. आणि मधाचे बोट, बरोबर, मधाचे बोट म्हणजेच काय तर खोटी आशा. मधाचे बोट म्हणजेच काय, खोटी आशा. आणि ह्या ठिकाणी हरिश्चंद्र, हरिश्चंद्र म्हणजेच काय, सत्यवचनी माणूस. तर अशा पद्धतीने चारही ऑप्शनचं आपण या ठिकाणी उत्तर म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ॲन्सर काढू शकतात, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं ॲन्सर होतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कविता कुसुमाग्रजांची आहे? खालीलपैकी कोणती कविता कुसुमाग्रजांची आहे? तर कना जी काही कविता आहे तर ही सध्या बघा कुसुमाग्रजांची कविता आहे, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचा PYQ हा प्रश्न सध्या आहे. पुढचा आहे, माशी शिंकणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. आता माशी शिंकणे म्हणजेच काय, तर ह्याचा इथं अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर कार्य पूर्ण होणे, अस्वच्छता पसरणे, अडथळा येणे का शुभ शकून होणे, बरोबर. तर माशी शिंकणे म्हणजेच आपण ह्याला अडथळा येणे अशा पद्धतीने ह्याचा अर्थ अभिप्रेत घेत असतो, बरोबर. ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य ॲन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता गट समानार्थी शब्दाचा नाही? तर इथं आपल्याला नाही विचारलेलं आहे, समानार्थी शब्दाचा गट नाही, बरोबर. तर इथं बघा स्त्री, ललना, वनिता हे बरोबर आहे स्त्रीसाठी. त्यानंतर बघा रजनी, यामिनी, निशा रात्रीसाठी हे योग्य शब्द आहे. त्यानंतर कनक, सुवर्ण, हेम, बरोबर. तर हे देखील सध्या बघा सोनं किंवा सुवर्णासाठी योग्य समानार्थी शब्दाचा गट आहे. इथं बघा वानर, कपी आणि कुंजर, तर हा जो गट आहे तर हा गट सध्या बघा समानार्थी शब्दाचा गट नाही, बरोबर. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, साहित्य आणि त्याची टोपणनावे यांच्या जोड्या जुळवा. आता इथं साहित्य जे असेल साहित्यिक आणि टोपण नावं सध्या बघा देण्यात आलेले, तर त्या संदर्भात इथं प्रश्न विचारण्यात आला आहे. तर इथं जरी तुम्हाला एक किंवा दोन सध्या साहित्यिकांची नावं किंवा टोपण नावं तुम्हाला माहिती राहिली तर तुम्ही ह्याचं एलिमिनेशन मेथडने तुम्ही उत्तरं काढू शकतात, बरोबर. तर आता बघा इथं आपण जर बालकवी हे जर घेतलं, बरोबर, बालकवी टोपण नाव, तर हे सध्या कोणाचं आहे बालकवी? तर आपल्याला माहिती आहे की हे जे काही त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बरोबर. तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून सध्या बघा इथं ओळखलं जातं किंवा ह्या टोपण नावाने इथं ओळखलं जातं. तर आता जर डीचं आपण इथं 2 हे उत्तर जर बघितलं तर बघा डीचं ह्या ठिकाणी 2 उत्तर आहे, त्यानंतर डीचं इथं बघा 2 उत्तर आहे, परंतु इथं 4, इथं 4 आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 पण या ठिकाणी बघा कट होणार, हा देखील कट होणार. त्यानंतर आपल्याला एकतर 2 उत्तर असेल किंवा 3 उत्तर असेल. मग अजून एकदा ह्या ठिकाणी बघा दुसरं जर आपण ह्या ठिकाणी माहिती असलेलं आता लोकहितवादी, लोकहितवादी आपण कोणाला म्हणत असतो? तर लोकहितवादी हे या ठिकाणी बघा गोपाळ हरी देशमुख, बरोबर. लोकहितवादी हे गोपाळ हरी देशमुख यांना आपण टोपण नावाने ओळखत असतो. म्हणजेच या ठिकाणी एकचं जर आपण 3 नंबर उत्तर जर केलं तर इथं बघा एकचं 3 नंबर आहे, ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं योग्य आन्सर असणार आहे. लोकहितवादीला आपण काय म्हणतो या ठिकाणी बघा गोपाळ हरी देशमुखांचं टोपण नाव लोकहितवादी आहे. आणि इथं बघा बीचं जर विचार केला कुसुमाग्रज, कुसुमाग्रज, तर कुसुमाग्रजांचं या ठिकाणी नाव काय असणार आहे? विष्णू वामन शिरवाडकर. राहिले केशवसुत, केशवसुतांना आपण काय म्हणतो? तर या ठिकाणी बघा कृष्णाजी केशव दामले, बरोबर. तर हे अशा पद्धतीने तुम्ही जोड्या इथं लावू शकतात. पहिल्याचं होतं लोकहितवादीला गोपाळ हरी देशमुख, कुसुमाग्रज हे एक या ठिकाणी बघा विष्णू वामन शिरवाडकर, केशवसुत कृष्णाजी केशव दामले आणि बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. अशा पद्धतीने इथं तुम्ही जोड्या लावू शकता. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी ॲन्सर होतं. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रणवचे सेजलवर, बरोबर, सेजलवर खूप प्रेम होते, मात्र नेमके काय झाले माहिती नाही. आता तिला प्रणवने कितीही चांगली गोष्ट केली तरी आवडेनाशी झाली आहे. म्हणतात ना इथं आपल्याला पुढचं या ठिकाणी बघा मन आहे तर ती मन पूर्ण करायची आहे. अति तेथे माती दाम करी काम, नावडतीचे मीठ अडणी, करावे तसे भरावे. तर इथं म्हणतात ना या ठिकाणी हे योग्य आहे, नावडतीचे मीठ अडणी, अशा पद्धतीने इथं आपण ही म्हण असेल तर ही इथं लागू होते, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते तो घटक म्हणजेच काय?
इथं बघा उपमान, उपमेय, साधारण धर्म, त्यानंतर सम्यकवाचक शब्द. तर इथं काय म्हटलं आहे, ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते तो घटक म्हणजेच काय असतो, तर उपमान असतो. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही सध्या बघा प्रश्न मागे विचारण्यात आलेले होते PYQ, तर ते सध्या बघा आपण बघितले. मागचे आपले व्हिडिओ देखील आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही प्लेलिस्ट आहे तर ती प्लेलिस्ट देखील बघू शकतात. तर महत्त्वाचे प्रश्न होते. तसेच बघा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असेल, शासनाचे निर्णय असेल, लेटेस्ट अपडेट असेल, शिक्षक भरती असेल, जिल्हा परिषद संदर्भात असेल, MPSC संदर्भात असेल, TET, CTET, TET संदर्भात असेल, तर संपूर्ण डिटेल्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसंच आपलं चॅनल जे आहे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही सध्या अपडेट असेल किंवा मग जे काही सध्या बघा व्हिडिओ सिरीज असेल तर ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर सध्या ही एक महत्त्वाचा लेक्चर होता. हे संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट सेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.